नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत उपमा बनवण्याची रेसिपी. उपमा किंवा उपीट काही म्हटलं तरी चालेल. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने मी हा बनवलेला आहे. तुम्हालाही जाणून घ्यायचा आहे ना मी कसा बनवला आहे? चला तर मग आपण बघूया. बघा किती छान आणि रवाळ असा हा उपमा झालेला आहे. उपमा बनवण्यासाठी मी बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता उपमा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला रवा भाजून घ्यायचा. उपमा बनवण्यासाठी शक्यतो रवा जाडसरच घ्यायचा, म्हणजे उपमा आपला रवाळ होतो. हा रवा आपल्याला छान लालसर असा भाजून घ्यायचा आहे. बघा आपला रवा भाजून झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊ आणि त्याच कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल घालायचं. तेलामध्ये एक चमचा जिरी आणि एक चमचा मोहरी घालून घ्यायची. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. त्यासोबत मिरच्या टाकून घ्यायच्या. हे छान परतून घ्यायचं. आता त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. आपला कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ घालायचं. मी मीठ टाकलं होतं पण माझ्याकडून ते दाखवायचं राहून गेलं. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कांदा छान परतून घ्यायचा. तुम्ही हळदही घालू शकता. हळद अगदी ऑप्शनल आहे, जर हवी असेल तर घालू शकता किंवा नाही घातली तरी चालेल. मी नाही घातली. आता त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची. बघा मी अंदाजे साखर टाकते. साखरेमुळे काय होतं, खूप छान असा गोडसरपणा येतो.
आता यामध्ये अर्धा तांब्या पाणी घालून घ्यायचं. आता आपल्याला या पाण्याला छान उकळी फुटून द्यायची. बघा, आपल्या पाण्याला उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये आपण जो भाजून घेतलेला रवा होता तो घालून घ्यायचा. हे छान हलवत राहायचं म्हणजे गुठळ्या होत नाहीत. असं छान हलवत राहायचं आणि एकदम असं मोकळं मोकळं आणि रवाळ होईपर्यंत आपण ते उपीट हलवून घ्यायचं आहे. बघा, आपलं उपीट किती छान तयार आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी बनवलेलं आहे. आवडलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशा सोप्या सोप्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.